पावसाच्या वातावरणामध्ये आपल्याला हमेशा तिखट, झणझणीत आणि असं गरमागरम काहीतरी खाऊ वाटतं. तर आज मी छानपैकी गवारीची चमचमीत तरीबाज रश्श्याची अशी भाजी बनवली. इतकी टेस्टी, स्वादिष्ट आणि चवदार लागते ना की ही भाजी खाता क्षणी तुम्हाला इतकी आवडेल ना, नेहमी नेहमी तुम्ही ही भाजी करून खाताल, इतकी भारी वाटते. तर मस्त थंडगार वातावरणामध्ये मी आज ही गरमागरम चमचमीत अशी ही गवारीची भाजी बनवली. तर आज बघूया याला झटकीपट बनवायची कृती. तिकडे पॅनमध्ये मी थोडंसं तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टमाटर सुरुवातीला मिक्स करायचं, म्हणजे परतून घ्यायचं. खूप तुम्हाला मी सोप्या पद्धतीची गवारची भाजी दाखवते. गवारची भाजी ना मला खूप आवडते, मला म्हणजे नेहमी मी करते आणि सगळ्यांनाच आवडते गवारची भाजी. आणि त्यातली जर कवळी अशी मस्त हिरवीगार गवार भेटली ना तर मन तर खूप होतं. तर हे थोडंसं कांदा टमाटर परतून झालं की याच्यामध्ये मी थोडासा लसूण आहे ना चार पाच पाकळ्या अशा ठेचून घेतल्यात उखळमध्ये. हे असं लसूण टाकल्यामुळं काय होतं, गवाराला चारही बाजूनी लसणाचा फ्लेवर येतो आणि लसणाचा फ्लेवर इतका छान होतो ना मग त्या भाजीमध्ये मस्त उतरून जातो. आता ही गवारीची रस्सा भाजी ना मसाला वाटूनसुद्धा बनवली जाते, पण ही अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, इतकी भारी होती, कारण बनवायला पण सोपी आहे आणि साहित्यसुद्धा कमी लागतं. आता मी इथं बारीक शेंगदाण्याचा कूट केला आहे, म्हणजे दाण्याचा कूट केला आहे, अगदी बारीक कूट करून घ्यायचा मिक्सरमध्ये. आणि हे दोन चार चमचे मी याच्यामध्ये टाकून घेते. याने काय होतं, शेंगाला छान दाटसरपणा येतो, ग्रेव्ही मस्त बनते. हे बघा, शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि कांदा टमाटर हवं तर तुम्ही इथं सुरुवातीला तेलामध्ये जिरे वगैरे सुद्धा टाकू शकता. मंद आचेवर याला फ्राय करून घ्यायचा, लसूण शेंगदाण्याचा मस्त फ्लेवर उतरतो याच्यामध्ये. आणि मग त्यानंतर आपले बेसिक मसाले टाकायचे, जसं आहे लाल मसाला दोन चमचे. इकडे तुम्ही कमी तिखट जसं पण तुम्हाला आवडतं तिखट तसं तुम्ही इथे टाकू शकता. गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर हळद टाकले अर्धा चमचा आणि आता टाकते याच्यामध्ये मी धना पावडर. हे आपले रोजचे मसाले आपण रोजच वापरतो भाज्यामध्ये. हे सगळे मसाले शेंगदाणे, लसूण आणि कांदा टमाटे जे आपण परतून घेत होतो त्याच्यामध्ये टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं, काय होतं मसाला खाली चिटकला जात नाही आणि छानपैकी मसाला परतला सुद्धा जातो. मग जितका चांगला मसाला परतून घेता तितकी भाजीला चव येते. मसाल्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं अर्धा चमचा मी याच्यामध्ये अजून तेल टाकलेलं आहे, कारण थोडंसं तेल कमी वाटत होतं मला.
हे बघा किती छान मस्त असतं, तरी सुटलेले आहे. आणि एक मिनटं मी मसाला परतून घेतला आहे मंद आचेवर आणि बघू शकता किती सुंदर रंग आला आहे. बघा ह्याचं टेक्स्चर बघा मसाल्याचा किती छान झाला आहे. लसणाचा इतका खमंग सुगंध येतोय, चव वाढती आणि खूप मस्त वाटते. ह्याला लसूणी गवारसुद्धा बोलतात. हे असं सुरुवातीला लसूण टाकल्यामुळं खूप छान चव येते भाजीला. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवदार, सॉरी चवीनुसार. आणि हे परत एकदा एकजीव करून घ्यायचा मसाला. आता मसाल्याची ग्रेव्ही बघा आपली किती भारी झालेली आहे. आता आपण ह्या ज्या गवार आणल्यात बघा, इतक्या छान कवळ्या आणि मस्त गवार दिसल्या होत्या मला आज ज्यावेळेस मी भाजी घ्यायला गेलते तर माझं मन झालं होतं की मी आज गवारचीच भाजी करणार, म्हणून मी तुमच्यासाठी सुद्धा शेअर केली आहे. तर आज हा माझा दुपारचा बेत आहे. मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत मी याला खाणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हेल्दी खाणं आहे, गावरान खाणं आहे. म्हणजे काय होतं, गावाकडे गेलो ना तर आपल्याला हे गवार, वांगं, बटाटे नेहमीच खायला भेटतात. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण गवार आपली कच्ची आहे, ती पण थोडी नरम सॉफ्ट होईल आणि रस्सा पण आपल्याला बनवायचा आहे, त्यामुळं थोडंसं पाणी टाकले. अर्धा चमचा शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि थोडंसं मला मस मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठसुद्धा टाकले. आता झाकण ठेवायचं, एक उकळी येऊन द्यायची. हे बघा एक उकळी आले की जी जो पण आपण पाणी वापरले ना तो रस्सा आटून गेलाय. आता याच्यामध्ये मी हा मॅजिक मसाला म्हणजे मॅगी म भेटतो बघा मसाला, तो मॅजिक मसाला तो टाकायचा आणि खूप छान चव येते. कुठल्याही भाजीमध्ये हे तुम्ही टाकू शकता. थोडी भाजी शिजून द्यायची आणि थोडीशी शिजली गेली की मग हा मसाला टाकायचा. ह्याच्यामध्ये काय आहे ना, खडे मसाल्याचं खूप छान फ्लेवर आहे याच्यामध्ये, म्हणजे खड्या मसाल्याचंच पावडर येते ॲक्च्युली, तर मस्त लागतो, त्याने भाजीची टेस्ट खूप वाढते. त्यामुळे आता मी मॅगी मसाला टाकलाय. आता झाकण ठेवते आणि परत एक मिनटं देते याला. आता लगभग आपली भाजी तयार झालेलीच आहे. हे बघू शकता मस्त मॅगी मसाला टाकल्यामुळं, मॅजिक मसाला टाकल्यामुळे इतका छान फ्लेवर येतो याचा. हे बघा चारी बाजूनी कसं मस्त तेल सुटलेलं आहे. आणि मला ना अशा तरी भाजीवाले भाज्यांना खूप खाऊ वाटतात. नरम अशी सॉफ्ट आपली ही गवार शिजली गेलेली आहे. छान रस्सा झालेला आहे, म्हणजे अगदी पातळ पण नाही केलं पाण्यासारखं, परफेक्ट असा मापामध्ये रस्सा झालाय, घट्टपणा आलाय, दाटसरपणा आलाय, कारण शेंगदाणे आपण छानपैकी टाकलेत कूट. आता याला झाकण ठेवते आणि परत एकदा बघू शकता तुम्ही. आता ही आपली भाजी झाली आहे परफेक्ट खाण्यासाठी रेडी. हे बघू शकता किती सुंदर अशी ही आपली चमचमीत झणझणीत गवारीची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद केलाय, भाजी थंड करून घ्यायची. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून, एवढी भारी लागते ना खाता क्षणी. हवं तर तुम्ही याच्यामध्ये एक बटाटा बारीक तुकडे करून टाकू शकता भाजी करता वेळेस.
झाकण ठेवायचं आणि जरा थंड करून घ्यायची. बघू शकता भाजी आपली थंड झाली गवारीची आणि याचा दाटसरपणा बघू शकता, याचा रस्सा तुम्ही बघा, आपण बरोबर मापामध्ये रस्सा केलाय, घट्टपणा इतका छान होतोय आणि शेंगदाणे लसूणचा इतका छान फ्लेवर आलाय, म्हणजे रश्श्याला इतकी मस्त चव उतरते ना. तुम्ही हे अशा पद्धतीने एकदा ना गवार रस्सा भाजी करून बघा, खूप आवडीने खाता तुम्ही ही भाजी. तर चला आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, ही चमचमीत झणझणीत अशी तरीबाज आपली गवारीची भाजी तयार झाली आहे. अगदी गावरान पद्धतीने, सोप्या पद्धतीने. म्हणजे माझी आई ना अशाच पद्धतीने गवार, वांग, बटाटा जे पण काय असेल बनवते, तर ते माझ्या लक्षात आहे. हे बघू शकता मस्त झाली गवार पण इतकी छान नरम सॉफ्ट शिजून निघली आहे ना, तर खरंच पाहता क्षणी खातच राहा खावं असं वाटत, इतकी भारी वाटती. गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवायच्या, बाजरीच्या भाकरी किंवा पोळ्यासोबत इतकी भारी लागते भाजी. पावसामध्ये ना असं थंडगार वातावरणामध्ये गरम गरम झणझणीत चमचमीत काय खायला भेटलं की आपली भूक म्हणजे एकदमच शांत होते. तर चला आता तर मला राहत नाही, मी बाजरीच्या भाकरी करणार आहे. झटकेपट कांदा लिंबू बरोबर मस्त याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. असे छान छान व्हिडिओ, रेसिपी, नाश्ताच वगैरे बघण्यासाठी Varsha Kitchen चॅनलला सबस्क्राईबर करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.